मित्रांनो, आम्ही चालला Goa. अजून दोघा जण ऍड होतले, त्यानंतर नाही दोघा नाही तिघा होतले, एक गोव्यातच ऍड होतो, दोघा इकडे होतले.
Goa.
दोघा जण ऍड झालेले आहेत, एक वाटाणा दुसरा फुटाणा
आणि ड्रायव्हर करतो तो शेंगदाणा.
आणि ड्रायव्हर आहे शेंगदाणा.
शेंगदाणा.
सध्या मॉल दी Goa दिला, आता बाहेर जरा फिरूया, कमी वेळा त्याच्या आधी फिरून घेऊया म्हटलं. करण का योग वेळा एका मित्राक पणजीत येतो डायरेक्ट, त्यामुळे जरा म्हटलं फिरूया बाहेर. आमचो गोव्यातलो मेंबर ऍड झालेलो हा, गोवेकर झालेले हत अर्धे.
होय होय, आता बघा.
गोव्यातली माणसं. आता cruise वर जायचं बघू. आधी जरा खाऊ काहीतरी थांबणार होता. मॉल दी गोवात बघला मॅकडॉनल्ड, पण यांका ना खाज इतकी की आता इकडच्या मॅकडॉनल्ड मध्ये येईल, मॉल दी Goa नको म्हणतात. जसा अरे एक काय तर ठरूचे नाही कधी. हे आहे Deltin Royaleचं बुकिंग काउंटर. इथे तुम्ही जसे बुकिंग करता त्याचप्रमाणे तुमच्या हाताला ते बँड बांधले जातात. पंपक ठिकाणी फोटो काढतात, जय काढूच ते काढत नाही. खंय काहीतरी कोपऱ्यात भंगार फोटो काढू गेले. अरे हय काढा, मेन गोष्ट हय हा. हय फोटो आणि काढला होता. फेरी बोट आहे ना, त्याच्यावर बसून मग मेन cruise आपली जी आहे शिप त्याच्यावर जाणार. इथे फेरी बोट आहे, इकडे बसूया आता. हे सगळे अजून फोटोज काढतात. सर्वेस बाई बोटीच्या आतमध्ये येईल फेरी बोटवर. आता इकडनं परत मेन cruise वर आपल्याकडे जायचं. आपल्या अचानक भाई बघा कशा स्टाईल मध्ये येलेले आहेत. हे बघा या दिसता आता डेल्टिन जे आहे त्या कसिनो प्राईड, आपला deltin royale हा, त्यामुळे तिकडे आता ही फेरी आपल्या घेऊन जातली हा. हे बघा अमन बँड बघा, डेल्टिन deltin royaleचा दाखवा. हा, आता कसा. आत्ता जे तुम्ही पॅकेज पाहता त्याचप्रमाणे तुम्हाला तिकीट खरेदी करावं लागेल. कुठलंही पॅकेज घ्या, त्यात unlimited food, unlimited drink, alcoholic and non alcoholic आणि लाईव्ह एंटरटेनमेंट असतीलच. सर्व पॅकेजमध्ये तुम्हाला वेगेज रेस्टॉरंट आणि स्काय बारचं ॲक्सेस मिळेल. चला आता cruise वर जाता आहे ना. Deltin Royale.
वेगस रेस्टॉरंटमध्ये तुम्हाला veg, non veg, dessert unlimited उपलब्ध आहे. तसेच इथे बाजूला बार काउंटर आहे, तिथे तुम्ही अनलिमिटेड ड्रिंक्स एन्जॉय करू शकता. पण हे ड्रिंक्स तुमचे जे पॅकेज जे घेणार त्या पॅकेजवर कोणत्या प्रकारची लिकर तुम्ही कन्झ्युम करू शकता याच्यावर ठरते. जसे की Classic Package जर तुम्ही घेतलं तर तुम्हाला हाऊस ब्रँड लिकर मिळेल. premium package जर तुम्ही तिकीट घेतलं तर तुम्हाला इंडियन मेड फॉरेन लिकर मिळेल आणि इलाइट पॅकेज जर घेतलं तर त्यामध्ये तुम्हाला इम्पोर्टेड लिकर म्हणजेच आपली फॉरेन लिकर मिळेल आणि सर्व ड्रिंक्स हे अनलिमिटेड आहेत. याच Classic Package चा रेट तीन हजार पाचशे रुपये आहे, पण हे सीझननुसार बदलू शकतात. शनिवार, रविवार किंवा पीक वीकमध्ये रेट जास्त असतो, तर इतर वेळी Classic Package चा रेट दोन हजार सातशेला उपलब्ध असतो. तुम्ही ऑनलाईन बुकिंगसुद्धा करू शकता.
Ladies and gentlemen, make some noise for the incredibly talented acrobats. They deserve the applause that you're giving them, ladies and gentlemen. Stunning they are. Fabulous performances, ladies and gentlemen. Lighting up.
जर तुम्ही deltin royaleचे क्लब मेंबर्स असाल किंवा मेंबरशिप बुकिंग केली असेल तर तुम्हाला एक्स्ट्रा फॅसिलिटीज मिळतात आणि त्या फॅसिलिटीज काय मिळतात हे आपण पुढे ब्लॉगमध्ये बघूच. क्लब लाउंज फक्त क्लब मेंबर्स ॲक्सेस करू शकतात, म्हणजेच गोल्ड बँडवाले. इथे तुम्हाला रेस्टॉरंट लाउंजसारखी गर्दी नसणार, तुम्ही आरामात तुमचं जेवण जेवू शकता व तुम्हाला इथे ड्रिंक म्हणजे बार काउंटर हे दोन वाजेपर्यंत उपलब्ध असते. बाकीचे सर्व रेस्टॉरंट म्हणा किंवा स्काय बारमध्ये वरती रूफटॉपला तुम्हाला बारा साडेबारापर्यंत बार काउंटर क्लोज होतात. क्लब लॉन्च म्हटल्यावर तुम्हाला इथे सर्व्हिस फास्टच अवेलेबल असणार. रेग्युलर लॉन्चमध्ये तुम्ही रेस्टॉरंटमध्ये बसला तर तुम्हाला सर्व्हिस जरा उशिराने मिळते आणि तुमचा जर टाईम जरा जास्त कन्झ्युम होतो तिथे आणि तिथे जरा सीटिंगची अवेलेबिलिटी असेल तसं तुम्हाला बसायला मिळते. सीट जर फुल असतील तर तुम्हाला जरा वेट करावं लागते, असं असतं. रेग्युलर रेस्टॉरंटमध्ये जे आर्टिस्ट लाईव्ह परफॉर्मन्स करणार आहेत तेच या पण प्लॅटफॉर्मवर येऊन आपला लाईव्ह परफॉर्मन्स करतात, त्यामुळे इथे तुम्ही आरामात बसून त्यांचा शो बघू शकता.
सध्या आपण लेवल थ्रीवर आहोत. इथे कसिनो आणि ताश रूम आहे. क-, कसिनोच्या आतमध्ये फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी अलाव नव्हती, नाहीतर मी ती व्हिडिओ केलीच असती. cruise वर दोन लिफ्टसुद्धा अवेलेबल आहे. तुम्ही लिफ्टचा वापर करू शकता आणि नेक्स्ट फ्लोअरवर जाऊ शकता. सध्या आपण लेवल फोरवर आहात. इथे क्लब डेल्टिन फ्लोअर म्हणजेच व्ही आय पी गेमिंग, फक्त कसिनोच आहे, फक्त क्लब मेंबर खेळू शकतात. त्या व्यतिरिक्त कोणाला ॲक्सेस नाही. ज्यांच्याकडे क्लब मेंबरशिप असेल किंवा क्लब मेंबर असाल तर तुम्ही इथे जाऊन खेळू शकता. सध्या आपण लेवल फाईव्हवर आहोत, रूफटॉपवर, जिथे आपला स्काय बार आहे. स्काय बारवरती स्नॅक्स काउंटरसुद्धा आहे, जिथे तुम्ही व्हेज नॉनव्हेज दोन्ही आयटम ट्राय करू शकता. व्हेजमध्ये पावभाजी, पनीर आहे आणि नॉनव्हेजमध्ये chicken shawarma, chicken peri peri असं बरेच गोष्टी आहेत, ते तुम्ही एन्जॉय करू शकता. स्काय बार म्हटल्यावर बार तर असणार आहे. तिथे स्काय बारवर दोन बार काउंटर्स अवेलेबल आहेत, जिथे तुम्ही ड्रिंक्स कन्झ्युम करू शकता.
जैसे बिगड़ों का सहारा है दोस्तों, ये दिल तुम्हारी प्यार का मारा है दोस्तों।
हेच ते दोन गद्दार जे अर्धवट ट्रिप सोडून जात आहेत. ऐसे कुछ लोग होते हैं जो बीच में आके मारते हैं सबकी. आणि त्यांना कट्टर सपोर्ट देण्यासाठी चमन नुमाळे पणजी स्टँडवर इलो यांका सोडूक दोघांका. बघा, अर्धवट ट्रिप करून जातात असे, आमका आमका अर्धवट गोत्यात टाकून जातात असले. असे परत येता नाही. जावा तुम्ही.
Shoot me down, go fire away, away. But I'm a heavyweight. I'm a heavyweight. I'm a heavyweight. I'm a heavyweight.